शेती करून थेट पीक विक्री केल्याने आपण फायद्यात राहूच असे नाही. आता शेतकऱ्यांनी स्वतः शेतमालावर प्रक्रिया करण्याची गरज आहे. तसेच नैसर्गिक शेतीकडे लक्ष द्यावे, कारण ती कमी भांडवलाची आहे, असे आवाहन राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी केलंय. अग्रगण्य कृषी प्रदर्शन कृषीथॉन 2025 हे प्रदर्शन 13 ते 17 नोव्हेंबर दरम्यान ठक्करडोम ABB सर्कलजवळ भरलेले आहे. या शनिवारी आदर्श कृषी सेवा केंद्र पुरस्कारांचे वितरण झाले. या प्रसंगी मंत्री झिरवाळ बोलत होते. या प्रसंगी नाडाचे अध्यक्ष अरुण मुळाने, उपाध्यक्ष चंद्रकांत ठक्कर, नाडाचे पदाधिकारी तथा मामदाचे उपाध्यक्ष दिनेश मुंदडा, कृषी विकास अधिकारी संजय शेवाळे, GPS crop सायन्सचे उपाध्यक्ष राजेंद्र लांडगे, तसेच आयोजक संजय न्याहारकर, सहआयोजक साहिल न्याहारकर, अश्विनी न्याहारकर, नितीन मराठे हे उपस्थित होते. दुसऱ्या सत्रात द्राक्ष उत्पादक शेतकरी पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. द्राक्ष उत्पादन, हवामान बदलामुळे उद्भवलेल्या समस्या, व्यवस्थापन नियोजन आणि अर्थव्यवस्था या विषयावर परिसंवाद झाला. यात आत्माचे प्रकल्प संचालक अभिमन्यू काशीद, महाराष्ट्र राज्य बागायतदार संघाचे संचालक गणेश मोरे, विभागीय अध्यक्ष बाळासाहेब गडाख, अमिकस ॲग्रोचे शिवानंद नेजी, दाभोळकर प्रयोग परिवाराचे मुख्य समन्वयक वासुदेव काठे, द्राक्ष विज्ञान मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर वसंत ढिकले, सीताफळ पीक संशोधन नवनाथ कसपटे यांनी सहभाग घेतला.
तर आत्ता आम्ही जस्ट तिकडे इथे यायच्या आधी डेमो प्लॉट्स, तिथे आम्ही जे लाईव्ह क्रॉप शो केलेला आहे, तर तिकडे जाऊन आलो. त्याच्यानंतर आम्ही इथे 300हून अधिक स्टॉल्सचा एक ग्रँड डिस्प्ले ठेवलेला आहे. तर बदलता हवामान हा सगळ्यात मोठा इश्यू आहे आता सध्या ॲग्रिकल्चरचा. तर आमची ह्या वर्षीची थीमच ही आहे सर, की पाचही दिवस आम्ही बदलत्या हवामानावर चर्चासत्र, वर्कशॉप्स ठेवलेले आहे, ज्याच्यामध्ये एकमेकांचं नेटवर्क शेअरिंग होतं आहे, नॉलेज शेअरिंग होतं आहे. तर हा पण आजचा पण फोकस त्याच्यावरच आहे. आता जस्ट लांडगे सरांचं पण इथे स्पीच झालं, एक चांगलं त्यांनी मार्गदर्शन केलं. तर मी आलेल्या सर्व कृषी सेवा केंद्रांना ज्यांना पुरस्कार मिळतो आहे, तर त्यांचा इकडे कॉंग्रॅच्युलेट करतो आणि
साहेब, साधारणतः 5000 कृषी विक्रेते आपल्या nashik जिल्ह्यामध्ये काम करतायत आणि तुम्ही तर फार पूर्वीपासून शेती करतात. आपल्या nashik जिल्ह्याचा शेतीचा आलेख जर बघितला तर nashik जिल्ह्याची शेती प्रगत होण्यामध्ये, शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञान वापरण्यामध्ये आमच्या विक्रेत्यांचा फार मोठा वाटा आहे.
साहेब, आम्ही आता एक काही फर्म इथं 60-60 वर्षाचे आहे, आमच्या फर्मला 40 वर्ष झाले. सुरुवातीच्या काळात ज्यावेळी हायब्रिड टोमॅटो आलं त्यावेळी आमचे सुरेश भाऊ जुन्नरे असो, दौलत भाऊ बोडके असो, विजूनाना पाटील असो, ह्या सगळ्यांनी शेतकऱ्यांना तळमळीने समजून ते हायब्रिड बियाणं वापरायला लावलं. पूर्वी कोबीचं हायब्रिड बियाणं आलं, त्याच्या अगोदर आपण देशी वाणांची शेती करत होतो आणि ज्या वेळपासून हे हायब्रिड बियाणे आले त्यावेळपासून आपल्या शेतीमध्ये उत्पादन क्षमता वाढली, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं आणि याच्यामध्ये कंपन्यांच्या प्रतिनिधीबरोबरच आमच्या विक्रेत्याचा खूप मोठा रोल आहे साहेब.
जे काही प्रदर्शन या ठिकाणी प्रॅक्टिकली आहे तिथं गेल्यावर असं वाटत नव्हतं का आपण हाच मुख्य कार्यक्रम आहे की काय. अतिशय सुंदर असं त्या ठिकाणी ते प्लॅन जे काही उभं केले 4 महिन्यापासून मला वाटतं त्याच्यावर त्यांनी काम केलं आणि शेतकऱ्यांना एक प्रदर्शन आणि प्रॅक्टिकली ते त्या ठिकाणी दाखवण्याचं काम केलं. त्यात मला वाटते अश्विनीताई होत्या. आणि मग माझा स्वभाव आहे का मी जे पाहतो ते मला मनात वेळेवर जे आलं त्याच्या शंका कुशंका ह्या विचारत असतो. परंतु आता हा सुसंवादाचाच विषय जर म्हटला तर पहिली गोष्ट तर शेठने जे उल्लेख केला का कोरोनापासून आपण शेतकरी, कारण शेतकरी जगला तर सगळेच जगतात, हे अगदी सूत्र त्या ठिकाणी ठरलेलं आहे. परंतु कोरोना म्हणा किंवा त्याच्या अगोदरच्या अतिवृष्टी, अवेळी पाऊस याच्यामुळं शेतकरी वर्षानुवर्ष सातत्यानं अडचणीत येतोय. आणि यंदाचं जर बघितलं तर मला वाटतं ह्या माध्यमांच्याच माध्यमातून आपण काहींनी स्थानिक जागेवर जाऊन सुद्धा पाहणी केली असेल, पण जो काही मराठवाडा, विदर्भाचा काही भाग, काही पश्चिम महाराष्ट्राचा भाग हा जो अडचणीत आला ह्यावेळी अवकाळी पावसानं, आणि आपल्या इकडं मोठा पाऊस नसेल झाला पण सतत 6.5 महिने जवळपास पाऊस पडला आणि त्याचा परिणाम हा शेतकरी राजावर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झाला आहे.